तर मुंबईत कायदा सुव्यवस्था ढासळते, गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी होते. सैफ अली खानवरील चाकू हल्ल्यानंतर शरद पवार यांची ही प्रतिक्रिया. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यात काय चाललंय हे गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवंय असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. बीडपासून मुंबईपर्यंत कायदा आणि सुव्यवस्था कुठेही नाही असे देखील आरोप संजय राऊत यांनी केलेत. मुंबईत कायदा सुव्यवस्था ढासळते, गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं. सैफ अली खानवरील चाकू हल्ल्यानंतर शरद पवार यांची ही प्रतिक्रिया आपण बघतोय. सैफ अली खान याच्यावरती रात्री हल्ला झालेला आहे आणि त्यानंतर शरद पवार तसंच संजय राऊत यांची ही प्रतिक्रिया.
वाईट फक्त एकच आहे की मुंबईची कायदा सुव्यवस्था किती खाली ढासळते याचंही लक्ष आहे. मध्यंतरी त्याचा उल्लेख तुम्ही केला की एकाची हत्या झाली त्याच भागात आणि हा दुसऱ्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी चिंताजनक आहेत. राज्य सरकारने, विशेषतः मुख्यमंत्र्यांनी, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, या गोष्टीकडे अधिक गांभीर्याने बघावं.
या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षापासून लॉ अँड ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, कायदा आणि सुव्यवस्था ही वाऱ्यावर आहे. त्याच्यामुळे बीडपासून मुंबईपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही.